तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, चातुर्मास सुरू झाला आहे. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. गणेशाचे शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. चातुर्मासातील पहिली संकष्ट चतुर्थी महत्त्वाची मानली जाते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीला काही उपाय करायचे आहेत, तर त्यापैकी कोणताही तुम्ही एक उपाय करू शकता. तर बघा, संकष्टी चतुर्थीला करा हे उपाय, आपल्या जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळेल. म्हणजे एक, मुलांसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. मुलांनी गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो समोर बसून त्यांची पूजा करावी. गणपतीला दुर्वा, शेंदूर, हळद, फुले आणि मोदक अर्पण करावेत. मोदक हे गणपतीचे आवडते असल्याने त्याचे विशेष महत्त्व आहे. मुलांच्या हातून तुपाचा दिवा लावावा. मुलांनी किंवा पालकांनी मुलांसाठी ओम गण गणपतये नमः किंवा ओम गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे गणेशाची कृपा लाभते आणि मुलांची बौद्धिक क्षमता वाढते असे मानले जाते. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे मुलांचे आरोग्य सुधारते आणि शिक्षणात प्रगती होते असे म्हटले जाते. दोन, गणपतीला तीळ आणि गुळापासून बनवलेल्या वस्तू, उदाहरणार्थ तिळाचे लाडू, गजक अर्पण कराव्यात. मुलांच्या हातून गरजू व्यक्तींना किंवा गरीब मुलांना तीळ, गूळ, रेवडी किंवा इतर तिळापासून बनवलेल्या वस्तूचे दान करावे. यामुळे पुण्य लाभते आणि मुलांच्या आयुष्यात समृद्धी येते. तीन, संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ अर्पण करावे. अर्घासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात अक्षता, रोळी, दुर्वा आणि फुले घालून अर्घ द्यावे. मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि भरभरा भरभराटीसाठी प्रार्थना करावी. चार, काही ठिकाणी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीसमोर तुपाचा चार बाजू असलेला दिवा लावून गणपतीला एक लाडू अर्पण करताना प्रत्येक वेळी गम म्हणावे. त्यानंतर एक लाडू स्वतः खाऊन इतरांना वाटावा. पाच, जर मुलांचे आरोग्य चांगले नसेल किंवा शिक्षणात प्रगती होत नसेल तर संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी गणेशाची विधिवत पूजा करून त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावून मेदोलकाय स्वाहा या मंत्राचा अकरा वेळा जप करावा असे काही ठिकाणी सांगितले जाते. सहा, विघ्नेश्वराय नमः मंत्र अकरा वेळा जपावा. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथा साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. सात, जीवन कौटुंबिक जीवनात सुख आणि शांतीसाठी घरात गणपतीची चांदीची मूर्ती स्थापित करा. तसेच या दिवशी भगवान गणेशाला पाच हळदीच्या गाठी अर्पण करा. आठ, गण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला मोतीचूरचे लाडू अर्पण करावेत. मान्यतेनुसार या दिवशी देवाला मोतीचूर लाडू अर्पण केल्याने वैवाहिक जीवन आनंदी राहते. नऊ, या दिवशी भगवान गणेशाला बुंदीचे लाडू देखील अर्पण करता येतात. हा भोग अर्पण केल्याने गणपतीचा आशीर्वाद मिळतो आणि घरातून नकारात्मकता दूर हो राहते. या दिवशी जीवनात सुख आणि समृद्धी मिळवण्यासाठी आणि आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पाच किंवा अकरा दुर्वा गाठी बांधून लाल कपड्यात बांधून भगवान गणेशाला अर्पण करा.
दहा. भगवान गणेशाला मोदक खूप आवडतात, म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा करताना बाप्पाला मोदक अर्पण केला जातो. अकरा. जर तुम्ही चांगल्या कंपनीत नोकरी शोधत असाल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अंघोळ वगैरे केल्यानंतर बेसन तुपात भाजून किंवा दुसऱ्यांकडून भाजून त्यात पिठी साखर घालून प्रसाद का तयार करा. मग देवाला नमस्कार करा आणि तो प्रसाद अर्पण करा. तसेच अनेक अन्न अर्पण केल्यानंतर भगवान श्री गणेशाच्या मूर्तीभोवती तीन वेळा प्रदक्षिणा घाला. जर मूर्तीभोवती पुरेशी जागा नसेल तर श्री गणेशाचे ध्यान करताना तुमच्या जागेवर तीन फेऱ्या मारा. बारा. जर तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदाची जागा समस्यांनी घेतली असेल तर आनंदी वैवाहिक जीवनासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाची पूजा करा आणि हवन करा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एखाद्या सक्षम पंडिताकडून हवन करून घेऊ शकता आणि जर तुम्ही पुरेसे सक्षम नसाल तर तुम्ही घरी शेणाच्या तुकड्यावरती एकशे आठ आहुती देऊन एक छोटासा हवन करू शकता. तेरा. जर तुम्हाला कठोर परिश्रम करूनही कोणत्याही का कामात यश मिळत नसेल तर तुमच्या कामात यश मिळवण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या या यश मंत्राचा जप करा. तो तो मंत्र आहे गण गणपती नमः. या मंत्राचा अकरा वेळा जप करा आणि प्रत्येक वेळी मंत्र जप केल्यानंतर भगवानांना फुले अर्पण करा. चौदा. जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याला काही दिवसांपासून बरे वाटत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तीन गोमती चक्र, अकरा जोड्या नागकेशर आणि सात कवड्या पांढऱ्या कपड्यात बांधून आणि ज्या व्यक्तीची तब्येत बिघडली आहे त्याच्या डोक्यावरून सहा वेळा घड्याळाच्या दिशेने आणि एकदा घड्याळाच्या उलट दिशेने फिरवा आणि नंतर श्री गणेशाच्या मंदिरात अर्पण करा. पंधरा. जर तुमचा शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल आणि तुमच्या कामात अडथळे निर्माण करत असेल तर शत्रूपासून मुक्त होण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाजारातून एक पान आणा आणि ते पान पूर्णपणे स्वच्छ केल्यानंतर त्यावरती हळद घालून स्वस्तिक चिन्ह बनवा आणि ते भगवान गणेशाला अर्पण करा आणि तुमच्या शत्रूचे नाव घेऊन त्याच्यापासून मुक्तता मिळवा म्हणून देवाला प्रार्थना करा. सोळा. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये दिवसेंदिवस यश मिळवायचे असेल तर त्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळ आंघोळ इत्यादी केल्यानंतर पाण्याचे भांडे घ्या आणि त्या पाण्यात दुर्वा टाका आणि ते भगवान गणेशाच्या मूर्तीसमोर ठेवा. नंतर विधिवत देवाची पूजा करा. पूजा झाल्यानंतर पाण्याचे भांडे झाकून श्री गणेशासमोर ठेवा आणि संध्याकाळी चंद्र उगवल्यावर चंद्राला पाणी अर्पण करा आणि हात जोडून चंद्रदेवाला नमस्कार करा. सतरा. जर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश पूजेदरम्यान पाच गोमती चक्रे घ्या, त्यांना हळदीने पिवळे करा आणि प्रभूच्या चरणी ठेवा आणि अगरबत्ती इत्यादी प्रभूची पूजा केल्यानंतर त्या गोमती चक्रांना पिवळ्या कपड्यात बांधा आणि तुमच्या तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. अठरा. जर तुम्हाला तुमच्या जीवनाची गती सामान्य ठेवायची असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीचे एकत्र चित्र किंवा पोस्टर घरी आणा, ज्यामध्ये चित्राच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला हत्तीची सोंड उंचवतानाचे चित्र असेल. पण जर तुम्हाला शोधूनही बाजारात असा फोटो सापडला नाही तर असा फोटो इंटरनेटवरून डाउनलोड करा, तो प्रिंट करून घ्या आणि तुमच्या घरामध्ये ठेवा. तर बघा, असे काही जे उपाय ते संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.